तर नमस्कार मित्रांनो, पंढरपुरात तुम्ही कधी अनुभवले का असा धमाल नगर संकीर्तन? तर मी तुम्हाला आज घेऊन जातोय अशा धमाल नगर संकीर्तनात, जे तुम्हाला मनाला शांती देईल आणि न त्या नगर संकीर्तनात तुम्हीही धमाल कराल. आज पंढरपुरात मी अनुभवतोय एक अनोखा भक्ती उत्सव, नगर संकीर्तन. शेकडो भक्तगण, डोळ्यात भक्तीचा झरा, हातात टाल, मुखात विठ्ठल विठ्ठलचा जयघोष. रस्त्यावर जोरात पडतोय पाऊस, पण भक्त थांबले नाहीत. त्या थेंबांमध्ये, त्या तालांमध्ये विठोबा रायाचा अनुभव मिळतोय. मी सुद्धा मृदंग हातात घेतला आणि त्या भक्तिरसात नाचलो. लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच एका तालात रंगवणारा हा अनुभव, हे आहे पंढरपूरचं खरे रूप. रस्ता, पाऊस, गर्दी काहीच थांबवू शकत नाही भक्तीची लाट. नगर संकीर्तनाचं हे दृश्य आयुष्यात विसरता येणार नाही. तुम्ही पण हे अनुभवायला हवं, म्हणून व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्ही कधी पंढरपूरला आलात का? आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी विठ्ठल, जय पांडुरंग.